सगळ्यात महत्वाची गोष्ट, मी नेहमी एक गोष्ट सांगतो. एक राजा होता. त्या राजाच्या समोर दोन कैदी आणले. राजानं आरोप ऐकले आणि शिक्षा सुनावली, मरेपर्यंत फाशी. फाशीची शिक्षा ऐकल्याबरोबर एक कैदी तिथंच चक्कर येऊन पडला. दुसरा कैदी मात्र न्यूटन असल्यासारखा विचार करत बसला होता. पहिला शुद्धीवर आला तरी दुसरा न्यूटनच. मग पहिल्याने विचारलं, तू शिक्षा ऐकली नाही का? तो म्हटला, ऐकली की. मग तुला भीती नाही वाटली? अरे फाशी झाली आपल्याला, मरणार आहे आपण. तसा तो कैदी म्हणला, ते फाशी बिशीचं सोड रे, गेले वर्षभर माझा उडणारा घोडा तयार करायचा प्रयोग चाललाय, प्रयोग अंतिम टप्प्यात आहे. आता काही दिवसात माझा घोडा आकाशात उडेलच. पण नेमकी फाशीची शिक्षा झाली, ते फाशीचं काय नाही रे, आता माझ्या प्रयोगाचं काय होणार त्याची मला काळजी आहे. त्या कैद्याने विचारलं, उडणारा घोडा, घोडा कधी उडतो का? ते सांगतोय ना, प्रयोग अंतिम टप्प्यात आहे. त्यांची चर्चा राजानं ऐकली. राजा म्हणला, काय काय म्हणला, उडणारा घोडा डोक्यावर पडलाय का? घोडा कधी उडतो का? तसा तो कैदी म्हटला, महाराज मरणारा माणूस खोटं नाही बोलत. अहो फाशीची शिक्षा दिली मला, कशाला खोटं सांगेन? गेले वर्षभर माझा प्रयोग चाललाय, प्रयोग अंतिम टप्प्यात आहे, आता काही दिवसात माझा घोडा आकाशात उडेलच, नेमकी तुम्ही मला फाशीची शिक्षा दिली. महाराज माझ्या घोड्याचं बाजूला ठेवतो, मला फक्त एक वर्ष द्या, ह्या एका वर्षात मी तुमच्या घोड्याला आकाशात उडायला शिकवू शकतो. आता राजालाच प्रश्न पडला, असं तसं मरणारच आहे, पण जर दिलंच याला एक वर्ष आणि लागलाच आपला घोडा आकाशात उडायला, तर ह्या जगात आपण एकमेव राजे ज्याच्याकडे उडणारा घोडा आहे. राजा म्हणला, ठीक ठीक ठीक, चल दिलं दिलं दिलं, तुला एक वर्ष दिलं. त्या कैद्याला एक वर्ष मिळालं, पण त्या पहिल्या कैद्याला त्याला काही सुचे ना. त्यानं परत विचारलं, घोडा खरंच उडतो? तसा तो कैदी म्हटला, घोडा उडतो होईल का? मग राजाला खोटं का सांगितलंस? हे बघ, तू तुझं आजचं मरण फक्त उद्यावर ढकलतोयस. तसा तो कैदी म्हणला, हे बघ, मी माझ्या जगण्याचे पर्याय तयार करतोय. मतलब मतलब अरे ह्या एका वर्षात काही घडू शकतं. म्हणजे अरे ह्या एका वर्षात मला फाशी देणारा राजाच मरू शकतो, आणि तो नाही मेला तर माझा नैसर्गिक मृत्यू होऊ शकतो, आणि तू पण नाही मेला तर ज्या राजाच्या घोड्याला आकाशात उडायला शिकवायचा आहे तो घोडा मरू शकतो, आणि तो पण नाही मेला तर घोडा खरंच उडू शकतो. अरे काही घडेल ना, वर्ष आहे माझ्याकडं, मी आता माघार कशाला घेऊ, मी आता परत कशाला फिरू, मी लढत राहीन, मी झुंजत राहीन, जोपर्यंत मी जिंकत नाही तोपर्यंत मी पुढे जात राहीन.
यशाचं सूत्र काय आहे? मी वारंवार सांगतो, एकदा ध्येय ठरवलं ना, झेपावत राहा. झेपावता येत नाही उड्या मारत जा, उड्या मारता येत नाही पळत जा, पळता येत नाही चालत जा, चालता येत नाही रांगत जा, रांगता येत नाही सरपटत जा, पण जा. जोपर्यंत ध्येयापर्यंत पोचत नाहीस तोपर्यंत पुढं जात राहा. पुढं यशच तर स्वागताला उभा असतं. पर्याय पर्याय निर्माण करणं हे यशाचं सगळ्यात महत्वाचं सूत्र आहे. आणि ते तुम्हाला कळतं कसं? ज्यावेळी तुम्ही नियोजन करायला बसता त्यावेळी त्यावेळी तुमचा सगळा पुढचा विचार आपोआप होत राहतो. खरं तर ॲबे करे नावाचा एक फ्रेंच प्रवासी महाराजांच्या चौलच्या कार्यालयात आला. त्याला राजापूरच्या बंदरात जायचं होतं आणि बंदरात जायचं आहे त्यासाठी परवाना घ्यायला तो महाराजांकडे आला. आता त्यांनी परवाना घ्यावा, निघून जावं. पण एक गोष्ट लक्षात घ्या, जेवढा आपला आपल्याबद्दल अभ्यास नाही तेवढा परकीयांचा आपल्याबद्दल अभ्यास आहे. इंग्रज इथं व्यापारी म्हणून आले, त्यांनी आपला अभ्यास केला आणि त्यांच्या लक्षात आलं यांच्यावर राज्य करणं सोपं आहे. त्यांनी दीडशे वर्ष आपल्यावर राज्य केलं. आपल्यावर राज्य करायचं एकमेव कारण त्यांनी आपल्याबद्दल केलेला अभ्यास. ह्या ॲबे करेनं चौलच्या कार्यालयातल्या महाराजांच्या अधिकाऱ्याला पहिला प्रश्न विचारला, तुमच्या महाराजांचं सैन्य कमी, तुमच्या महाराजांचं सामर्थ्य कमी, तुमच्या महाराजांकडे संपत्ती कमी, पण तरी तुमचे महाराज प्रत्येक लढाईत यशस्वी होत आहेत. तुमच्या महाराजांच्या यशाचं कारण काय? आणि महाराजांच्या कार्यालयातला अधिकारी म्हणाला, आमच्या महाराजांच्या यशाचं कारण अभ्यास, विलक्षण अभ्यास. आमच्या महाराजांचा सगळ्या क्षेत्रापर्यंतचा अभ्यास आहे. धर्मशास्त्र, अर्थशास्त्र, नीतिशास्त्र, समाजशास्त्र महाराजांना सार ज्ञात आहे. इतिहास तोंडपाठ आहे आणि भूगोल जणू महाराजांच्या नजरेत साठवलाय. अभ्यास हे महाराजांच्या यशाचं कारण आहे. म्हणजे महाराजांच्या यशाचं कारण अभ्यास, आमच्या अपयशाचं कारण विना अभ्यास. परवा आमच्या गावातली चार पाच पोरं एकत्र आली, म्हणले नोकऱ्या तर नाहीत, काहीतरी व्यवसाय केला पाहिजे. मग चौघांनी विचार केला कुठला व्यवसाय करूया. मग एक जण म्हटला आपलं गाव जरा आत आहे, बस स्टँड बाहेर आहे, माणसं एसटीतनं उतरतात, दोन किलोमीटर चालत गावात येतात, जर आपण रिक्षा घेतली उत्तम व्यवसाय चालेल. ठरवलं चौघांनी, चौघात मिळून पैसे काढले, एक रिक्षा घेतली, नवी कोरी रिक्षा त्यांनी बस स्टँडवर लावली आणि चौघातले तिघ रिक्षात मागं बसले आणि चौथा पुढं बसला.
बस आली, माणसं उतरली, रिक्षा बघून हरकली, रिक्षा जवळ गेली, वाकून बघितलं, फुल आहे रिक्षा, चलो पैदल. सहा महिने झालं यांचा व्यवसायच होईना. परत चौघं एकत्र बसले, म्हणले या व्यवसायात काय राम नाही, दुसरा कुठला तरी करूया. म्हणले कुठला करूया? ते म्हणे आपल्या गावात गाड्या भरपूर आल्यात, पण एखादी गाडी पंक्चर झाली तर गावात पंक्चर काढायचं दुकान नाही, पंक्चर काढायचं दुकान टाकू, उद्योग जोरात चालेल. परत पैसे यांनी काढले, पंक्चर काढायचं दुकान टाकलं. पण पंक्चर काढायचं दुकान टाकून सहा महिने झाले तर ह्यांच्या दुकानात एकही गाडी पंक्चर काढायला आली नाही. का? यांनी पंक्चर काढायचं दुकान चौथ्या मजल्यावर टाकलं होतं. काय करताय, कुठं करताय, कधी करताय, कसं करताय, या प्रश्नाची उत्तरं मिळवणं याचा अर्थ अभ्यास करणं. हा अभ्यास तुम्हाला यश देतो, हे सगळ्यात महत्वाचं. शहाजी राजांना बारा भाषा येत होत्या, शिवरायांना आठ भाषा येत होत्या, संभाजी राजांना सोळा भाषा येत आहेत. नाही, भाषा नुसत्या येतच नाहीयेत. या अनेक भाषांमध्ये संभाजी महाराजांनी काव्यरचना, काव्यग्रंथ लिहिलेत. राजे आहेत, लढाया करायची आहेत, मग भाषा शिकायची गरज काय? नाही. ज्याचा अभ्यास त्यालाच यश मिळतं. सगळ्यात महत्वाची गोष्ट, महाराजांनी रायगडावर एक विवेक सभा उभारलेली, ज्याला आताच्या भाषेत आम्ही डिबेटिंग क्लब म्हणतो. जगभराचे विद्वान तिथं यायचे आणि महाराज त्या विद्वानांशी तिथं चर्चा करायची. गागा भट्ट आलेत राज्याभिषेकाला, महाराज त्यांच्याशी चर्चा करतायत आणि महाराजांनी गागा भट्टांना तिथं सांगितलंय, आद्य शंकराचार्य, मंडन मिश्र, कुमारिल भट्ट यांचा अद्वैतावर जो वाद विवाद झालाय ग्रंथरूपाने लिहा. महाराजांना शंकराचार्य माहिती आहेत, महाराजांना मंडन मिश्र माहिती आहे, महाराजांना कुमार भट्ट माहिती आहे, महाराजांचा त्यांचा वाद संवाद कशावर झाला ते माहिती आहे. लिहा, ग्रंथ लिहा. महाराजांनी सुरतेवर छापा मारला, शोधावं काय, सोनानाना संपत्ती नाही. महाराजांची जिज्ञासू नजर भिरभिरत राहिली राहिली, इथं काहीतरी असेल, हे इंग्रज सुधारलेले पुढारलेले काहीतरी वेगळं असेल. आणि एका कोपऱ्यात महाराजांना कसलं तरी यंत्र सापडलं, महाराजांनी ते उचललं, सोबत आणलं. यंत्र उचलून आणलं खरं, पण यंत्र कशाचं आहे तेच कळेना. जिज्ञासा किती आहे बघा. महाराजांनी पुन्हा इंग्रजांना पत्र पाठवलं, ते परवा छापा मारलेला, तुमचं यंत्र आणलंय उचलून, पण कशाचं आहे सांगता का? नाही सांगितलं इंग्रजांनी. महाराजांनी स्वतः शोध घेतला आणि लक्षात आलं, हे छपाई करायचं यंत्र आहे, उत्तम उत्तम ग्रंथ छापता येतील, ज्ञान प्रवाहित करता येईल, हे यंत्र चालू झालं पाहिजे. महाराजांनी पुन्हा इंग्रजांना पत्र पाठवलं, ते छपाई यंत्र चालवणारा कुणी माणूस पाठवता का? नाही पाठवला इंग्रजांनी. महाराज ते यंत्र घेऊन महाराष्ट्रात आले, रायगडावर ते यंत्र ठेवलं. रायगडावर त्या यंत्राला लिहिता मंडप म्हटलं जायचं. यंत्र सुरू झालं नाही. शेवटी महाराजांनी ते यंत्र सुरतेच्या भीमजी पारेख नावाच्या माणसाला दिलं, सांगितलं यंत्र सुरू करा, छपाई कला सुरू करा. आणि सुरतच्या भीमजी पारेखनी महाराजांनी दिलेलं ते छपाई यंत्र सुरू केलं आणि हिंदुस्थानातला पहिला छापखाना सुरतमध्ये चालू झाला, ज्याचं नाव होतं श्री शिवाजी छापखाना. म्हणजे भारतीय छपाई कलेचे जनक छत्रपती शिवाजी महाराज. अभ्यास, सगळ्या क्षेत्रापर्यंतचा अभ्यास हे महाराजांचं सगळ्यात मोठं यश आहे. जिज्ञासा हे त्याच्या पाठीमागचं सगळ्यात महत्वाचं कारण.